हाय फ्रेंड्स, जय हनुमान आणि शुभ संध्याकाळ. आज आपण करत आहोत पहिल्या ब्लॉगची तयारी. त्याचबरोबर आपण तुळशीचं लग्न लावणार आहोत, तर त्याची तयारी करत आहोत आपण. कसं लावायचं ते मी तुम्हाला दाखवते, आम्ही कशी तयारी करतो ते दाखवते. मी पहिल्यांदाच आज तुळशीला साडी नेसणार आहे. बघूया कसं आपण साडी नेसून कशी काय तयारी करता येते ती. मी पण पहिल्यांदा ट्राय करते. बघूया पुढे दाखवते मी तुम्हाला कसं काय करायचं आहे ते. आता आपण काढत आहोत रांगोळी. आज मला रांगोळी काढायला थोडा लेट झाला आहे, तर मी साधीच रांगोळी काढते सिम्पलमध्ये.
A few moments later. A few inches later.
आता आपली रांगोळी पूर्ण झालेली आहे सिम्पलमध्ये.
Much, much later.
आणि आपल्या निऱ्या काढून झाल्या आहे. निऱ्या कशा पोचूया. आणि मी पदर ऑलरेडी तयार करून ठेवलेला आहे. हा बघ, आणि त्याला कसं सेट करायचं आहे ते बघते मी आता. आता पदर टाकते खांद्यावरती, सेटिंग केली मी जराशी. काढूया निऱ्या. याच पदराला आपण तिकडून डोक्यावर देऊया असं ना, बरोबर वाटते ना?
हं. हो.
चांगली झाली ना, छान दिसते ना? बस ठेवूया थोडेसे तांदूळ, हळदी कुंकू, चारी बाजूने हळदी कुंकू पण लावून घेते मी. कळश म्हणजे विष्णू कृष्णा. हा आपला नारळ ठेवायच्या अगोदर 5 पानं ठेवूया आपण. 1, 2, 4 आणि 5, 2 पानं आपल्याला गणपतीच्या नावाने ठेवायची. हा आपला झालाय तयार. त्याच्यावरती आपण हा नाडा ठेवूया असा. त्याला पण हळदी कुंकू लावून घेते मी आणि थोडंसं कळश घेते. माझ्या अर्धी देवीचीच आहे. हा खाली करतो का? हा ना सही झाला ना तो. ही तुळस मला दिली आहे माझ्या आईने, ती माझ्या घरून आणली मी, आत्ताच आणली म्हणून ती अशी नरम पडली. आणि ही आपली तुळस जी मी सजवली आहे, तिला पण मी ठेवायचा प्रयत्न करते. बघूया आता कशी काय राहते ती. तुळशी माते की जय.
जय.
आली का साडी वगैरे व्यवस्थित बघ
हम्म हम्म.
अशी, ठीक आहे ना?
हम्म.
हा, आणि आपण दिवा लावूया. चल जरा. तुम्ही पाहू शकता आता आपली तयारी पूर्ण झालेली आहे. तुळशी माता आपली पूर्णपणे रेडी झालेली आहे. बघूया आता कधी येतात लग्न लावायला, तोपर्यंत थांबूया. आता आपलं थोड्याच वेळात लागणार आहे तुळशीचं लग्न. एक पाहुणी आलेली आहे आमची, तुम्ही पाहू शकता. हाय कर, हाय. ये अजून आले आमच्या चिल्लर पार्टीजवळ घेते मी. हे या पाया पडायला चला सगळ्यांना. जा जा गो पाया पडा.
घ्या जरा अक्षता घ्या. घ्या असतो. घ्या. तसू घ्या. घ्या तसू घ्या, जिया घ्या, पतू घ्या, हे घ्या. घ्या. ही बघ तिला अजून दे, चल.
शुभ लग्न. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुर्डं विनायकमहं चिंतामणी सेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो रांजन संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम.
शुभलग्न सावधान.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेदवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्णे जलसमुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम.
सावधान.
तनये संगे चढे चौकडा, डोईवरती पडती अक्षता, मंगलाष्टके सुरात घुमती, फेरे पडती सात. लग्न मंडपी दोन जीवांची एक नवी सुरवात.
तर आम्ही आता हा ब्लॉग इथेच एंड करतोय. तुळशी मातेचं लग्न पूर्णपणे झालेलं आहे.